नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर मेळघाट दौऱ्यावर असताना भाजप ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष सुधीर भाऊ रसे तसेच मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे यांनी आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन अचलपूर तालुक्यातील पथरोड येथे आरोग्यवर्धिनी केंद्राचे रूपांतर हे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्याचा प्रस्ताव आरोग्य विभागाकडे मुंबईला पाठवण्यात आला होता. त्या प्रस्तावाला मान्यता द्यावी यासाठी निवेदन व प्रस्तावाची झेरॉक्स मागणी जे आहे यावेळी आमदार केवलरामजी काळे व सुधीरभाऊ रसे तसेच भाजपाचे पदाधिकारी यांनी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली. पाहूया या
मेळघाटच्या दौऱ्यावर राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाशजी आबिटकर हे दौऱ्यावर आले होते आणि दुर्गम भागात, मेळघाटमधल्या दुर्गम भागातले PHC, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय असं त्यांनी दवाखान्यांची पाहणी केली आणि त्यांचाही हाच एक उद्देश होता की मेळघाटमध्ये माता मृत्यू, बालमृत्यू असे अनेक प्रकार घडतात आणि प्रत्येक दवाखान्यामध्ये सुसज्ज झालं पाहिजे, सगळ्या प्रत्येक पुरवला पाहिजे असं उद्देश दौरा केला. आणि एकदा उपजिल्हा अचलपूरलाही आले होते. अचलपूर सोबत आमच्या तसेच त्यांनी दिला पत्र होता की उपजिल्हामध्ये द्यावा म्हणून प्रस्ताव आम्ही राज्य आपल्या आंबेडकर यांना आम्ही दिला.
त्यावर सर पाठपुरावा आपण करणार आहे?
बिलकुल करणार आहोत.
सुधीर शहर यांनी थेट काही एकदा आपण बघ, त्यांनी अनेकदा प्रश्न मांडलेले आहेत आणि तरी आता भारत पाठपुरावा मिळणार आहे. आज आरोग्य मंत्री संवाद साधला, काय
गेल्या 2021 खऱ्यानं ही पथरोड प्राथमिक आरोग्य वर्धन आणि त्याला ग्रामीणालयाचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. तर दीप सावंत जे आरोग्यमंत्री होते त्यावेळी, त्या माध्यमातून मी प्रश्नाला सुरुवात केली होती. त्यानंतर त्याचा 3 वर्ष कोरोनामध्ये गेल्या पाठपुरावा होऊ शकला नाही, परंतु 2020 पासून आम्ही त्या कामाला सुरुवात केली आणि त्या प्रस्तावातील सर्व त्रुट्या सर्वाची पूर्तता करून आज रोजी ग्रामीण रुग्णालय, पथरोड येथील ग्रामीण रुग्णालय तयार म्हणजे निर्माण करण्याचा जो प्रस्ताव आहे तो आरोग्य विभाग मुंबई येथे आहे. त्या दिवशी गेल्या 2 दिवसापूर्वी या राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचा मेळघाट दौरा होता. ते हतरूपर्यंत अतिदुर्गम भागात त्यांनी तो दौरा केला आणि खऱ्या अर्थानं या मेळघाटातील जनतेला आरोग्य सुविधा कशा प्रकारे मिळतात याचा अभ्यास त्यांनी केला आणि या मेळघाटातील सर्वसामान्य जनतेला चांगली आरोग्य सेवा देण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे. त्यासाठी ते निश्चितच प्रयत्न करतील. आणि सोबतच या मेळघाट मतदारसंघात येणारा जो पथरोड प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्या आरोग्य केंद्राला 20 ग्रामपंचायती त्या ठिकाणी जोडलेल्या आहेत त्या आरोग्य केंद्राशी.
एक चांगली मोठी OPD त्या ठिकाणी असते आणि निश्चितच त्या ठिकाणी त्या परिसरातील पथरोड आणि परिसरातील जनतेला आरोग्य सुविधा चांगल्या मिळाव्या, एक्सरे मशीन त्या ठिकाणी यावी, नेत्र तपासणी शस्त्रक्रियेपासून सर्व कामं त्या ठिकाणी व्हावे, यासाठी ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा त्या आपल्या पथरोड प्राथमिक आरोग्य केंद्राला मिळणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून त्यांच्याकडे आम्ही तो प्रस्ताव दिला आणि त्याचा पाठपुरावासुद्धा आम्ही करू. आमदार साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून तो निश्चितच येणाऱ्या काळात पूर्णत्वास जाईल.